बीडच्या परळीमधील व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाचा तपास अंतिम टप्प्यात पोहोचलाय. महादेव मुंडे हत्या प्रकरणात वाल्मिक कराड याच्या घरी कामाला असलेल्या दोघांची नार्को तर एकाची ब्रेन मॅपिंग टेस्ट होणार आहे. या प्रकरणातील संशयित गोट्या गीतेची चौकशी अद्याप बाकी आहे. त्याच्यावरती मकोका लागला असून तो अजूनही फरार आहे. अधिकचे अपडेट घेऊया आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे यांच्याकडून. उदय.
कस्तुरी, आपण जर पाहिलं तर परळीतील महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणात तपास होत नव्हता म्हणून शासनाकडून SIT जाहीर करण्यात आली होती आणि या SIT ने आता तपास केल्याचं आपल्याला दिसतंय, कारण यामध्ये 12 जणांच्या मानसशास्त्रीय चाचण्या करण्यात आल्या आहेत. तसेच गेल्या 6 महिन्यात सुमारे 200 जणांची चौकशी देखील करण्यात आली आहे. तसेच कॉल डिटेल्स देखील तपासण्यात आले आहेत. एकंदरीतच या प्रकरणात त्या ठिकाणचा कुठलाही पुरावा हाती नसल्यानं आता मानसशास्त्रीय चाचण्यावर भर दिला जातो आणि या अंतर्गतच आता वाल्मिक कराडच्या घरी कामाला असलेल्या दोघांची व अन्य एकाची चाचणी देखील केली जाणार आहे आणि मग त्यामधून काय सत्य येतं, तसेच यापूर्वी झालेल्या तपासण्यामध्ये काय नेमकं समोर आलं हे देखील लवकरच स्पष्ट होऊ शकणार आहे आणि या प्रकरणातील आरोपी या चौकशी समितीच्या तपासात समोर येतात का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
बरं, धन्यवाद उदय तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.